मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सर्वच जण घरातील देवदर्शनाला गेलेले असतात. तर जातानाच जातानाच नाही ना ही सर्व नोकरांना सुट्टी देते, कारण तिला न कारण तिला कलाला दाखवून द्यायचं असतं, तुला घरकामाची खूप आवड आहे ना, मग तू घरकाम करतच बस असं म्हणतच ती सर्व सर्व सर्वांना सुट्टी देऊन ती परत देवदर्शनाला जाते. तर इकडे अद्वैतला मात्र भूक लागलेली असते. तर अद्वैत खाली येतो आणि अंजू अंजू म्हणत असतो, अंजू मला भूक लागली, काहीतरी बनव. तर कला म्हणत असते, घरामध्ये कोणीच नाही, सर्वच जण सुट्टीवर गेले. अद्वैत म्हणत असतो, तुला माहिती आहे ना घरामध्ये कोणीच नाही, मग तू त्यांना सुट्टी का दिलीस? तर कला म्हणत असते, मी त्यांना सुट्टी दिली नाही, कुणी दिली ते मला माहिती नाही, आणि त्यांना पण सुट्टी हवीच ना, त्यांनाही एक दिवस दोन दिवस त्यांना आराम हवाच ना, आणि घरामध्ये कुणीच नसल्यामुळे आता जास्त कामसुद्धा नाही आहे, तर तुला काही हवं असेल तर मला सांग, मी तुला काहीतरी बनवून देईल. तर अद्वैत विचार करत असतो, मला या अति आगाऊच्या हातचं नाही खायचं आहे, मला हिचे उपकार नको आहे, म्हणून तो फ्रीजमधून दोन अंडी काढतो आणि ऑमलेट बनवायचं ठरवतो. पण अद्वैतला मात्र ऑमलेट बनवता येत नसतं. तर अद्वैत विचार करतो, मला तर बनवता येत नाही, तर तो लगेच रेसिपी बघतो. तर रेसिपी बघताच तो मनात विचार करत असतो, अरे वा, हे तर किती सोपं आहे, आणि तो ऑमलेट बनवण्याचं घेतो. तर कला म्हणत असते, हे बघ इथे जर सांडलं ना तर खूप वास, घाण वास येईल, त्यामुळे तू नको प्रयत्न करू, मीच करून मीच करून देते, कारण मला आबाने घर घर काम घर सांभाळण्यासाठी ठेवलं आहे. तर तर अद्वैत म्हणत असतो, हो पण आबाने हे सुद्धा म्हटलं आहे की स्वतःचं अन्न स्वतःचं पोट भरण्यापुरतं तरी शिजवायला पाहिजे, स्वतःचं पोट भरण्या एवढं तरी अन्न आपल्याला बनवता आलंच पाहिजेत असंही आबाने म्हटलं आहे, हे तू ऐकलं नाहीस का? तर कला म्हणत असते, ठीक आहे, पण तुला जर खिचडी खायची असेल तर तू खाऊ शकतोस, असं म्हणतच दोघेजणही जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर इकडे कलाने छान अशी खिचडी बनवलेली असते. तर अद्वैतने अद्वैतने मात्र ऑमलेट बनवलेलं असतं. अद्वैतचं ऑमलेट सर्व काही जळ जळून खाक झालेलं असतं. तर अद्वैत ते ऑमलेट बघूनच अद्वैतला हे ऑमलेट कसं खावं याचा विचार पडलेला असतो. तर लगेच कला म्हणत असते, तू माझी खिचडी खाऊ शकतोस. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मी मी नाही खाणार तशी ती खिचडी पानचट. तर कला मात्र जेवण झाल्याच्या नंतर कलाही म्हणत असते, मी बेडरूममध्ये झोपण्यासाठी चालले, तुला यायचं असेल तर ये. तर लगेच अद्वैत मात्र खूपच चिडतो आणि मनात म्हणत असतो, ही अति आगाऊ तर खरंच खूपच शहाणी आहे, असं म्हणतच अद्वैतसुद्धा तिच्या मागोमागच झोपण्यासाठी जातो. पण अद्वैतला मात्र खूपच भूक लागलेली असते. तर अद्वैत मध्यरात्री उठतो आणि फ्रीजमध्ये काही खाण्यासाठी आहे का हे बघतो. तर तिथे आम्रखंड असतं. तर आम्रखंड आणि आईस्क्रीम हे दोघेही अद्वैत खूप मजेने बसून खात असतो. तर अद्वैतच्या लक्षात येत नसतं की त्याने आधी अंड खाल्लेलं असतं म्हणून. तर ते दोघांचं मिक्स होऊन त्याला विषबाधा होते आणि रात्रीचं झोपल्याच्या नंतर अद्वैतला खूपच त्रास चालू होतो. तर कला मात्र खूपच शांतपणे झोपलेली असते. तर अद्वैतला चक्कर आल्यासारखं होत असतात. कला ही एकदमच उठते आणि बघते तर अद्वैत मात्र तडफडत असतो. अद्वैतकडे बघते तर अद्वैतला लगेच म्हणते, तुला काय झाले चांदेकर? तर अद्वैत अद्वैत मात्र काही बोलत नसतो आणि फक्त चक्कर आल्यासारखं करत असतो आणि अद्वैतला खूपच चक्कर सुरू होत असतात, आलेल्या असतात. तर कला लगेच पळत पटकन किचन रूममध्ये जाते आणि पाणी आणायला जाते. तर कलाला सर्व तिथं दिसतं याने आम्रखंड खाल्लेला आहे. तर कलाच्या लक्षात येतं याने आम्र अंड्यावरती आम्रखंड खाल्ल्यामुळे त्याला विषबाधा झाली, मग याला वांटी येण्यासाठी काय करावं असं म्हणतच कला लगेच पाण्या आणि लगेच कला ही पाण्यामध्ये सोडा टाकून अद्वैतला ते पाणी पिण्यासाठी देते. आणि जेव्हा अद्वैत ते पाणी पितो तेव्हा अद्वैतला वांटी होतं होते. तर वांटी झाल्याच्या नंतर जेव्हा अद्वैतला पोटामधलं सर्व काही बाहेर पडतं तेव्हा कलाच्या जीवामध्ये जीव येतो आणि कला ही डॉक्टरांना बोलवण्याचा निर्णय घेते. तर कलाही लगेच डॉक्टरांना बोलवते आणि डॉक्टरांना सांगू लागते, मी त्यांना निंबू पाणी दिलं तर त्यामुळे त्यांना वांटी झाली आणि त्यांच्या पोटामधलं थोडंफार बाहेर पडलं अन्न. तर लगेच डॉक्टर हे कलांना कलाला म्हणत असतात, तुम्ही यावेळेस जे करायचं होतं ते बरोबर केलंस. आणि तर तेवढ्यातच अद्वैतला शुद्ध येते. तर अद्वैत कलाकडे आणि डॉक्टरांकडे बघतच राहत असतो. तर डॉक्टर अद्वैतला म्हणत असतात, तुमच्या बायकोने तुमचा जीव वाचवला आज, कारण तुम्हाला तुमचा जीव आज खूप धोक्यात होता, तुमच्या बायकोनेच तुमचा जीव वाचवला असं म्हणतच डॉक्टरही कलाचे कौतुक करत असतात. तर अद्वैत म्हणत अद्वैत हा कलाकडे बघतच राहतो. तर तेवढ्यातच घरचे सर्वच जण घरी येतात, देवदर्शनाहून सर्वच जण घरी येतात आणि डॉक्टरांना बघून आणि अद्वैतची तशी अवस्था बघून सर्वच जण खूपच घाबरतात. आणि सरोज तर मात्र खूप घाबरते आणि सर्व काही दोष हे कलावर लावत असते, या मुलीनेच काहीतरी केलं असेल असं म्हणतच खूप काही आरोप हे कलावर लावत असते. तर आबा हे सरोजला शांत करतात आणि म्हणत असतात, आबा आपल्या अद्वैतची तब्येत बरी बरी नाही आहे सरोज, आणि तू यावेळेस काय बोलतेस, डॉक्टर काय म्हणतात ते तरी ऐकून घे. तर लगेच डॉक्टर हे आबाला आणि सरोजला म्हणत असतात, तुमच्या सुनेने म्हणजेच यांनीच आज अद्वैत साहेबांचा जीव वाचवला आणि यांच्यामुळेच अद्वैत साहेबांचा जीव वाचला असं म्हणतच तर सरोज ही गप्प राहते. तर आबा म्हणत असतात, खरंच आहेत आमची सूनबाई अशी, कारण सूनबाई जिथे काही जिथे कारण कला कला ही जिथेही वावरेल ना तिथे सर्वांचं भलंच होत असतं, कारण ती लक्ष्मीच्या पावलाने या घरामध्ये आलेली आहे. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा.